या जनसंघर्षमधले प्रमुख आरोपी संचालक आरोपी प्रणित मोरे याला काही व्यवहारिक व्यवहार जे झालेले होते त्या व्यवहारामधनं बरीचशी रक्कम परत घ्यायची होती, तर अशा व्यवहाराकरिता त्यालासुद्धा आज न्यायालयात बोलावण्यात आलं होतं. संबंधित जो काही व्यवहार करणारे खरेदीदार आहेत त्यांनासुद्धा माननीय न्यायालयाने बोलावलं होतं आणि आज त्या दोघांमध्ये एम ओ यू करून बरीच मोठी रक्कम ही माननीय न्यायालयात काही काळात जमा होणार आहे. तर ही आपल्या सर्वांच्या हिताची बाब. आणि दुसरी की आजचा जो जमानतीचा निकाल होता तो आपल्याला येत्या चार तारखेला प्राप्त होणार आहे. या कामात माननीय न्यायालयाचा वेळ जास्तही झाल्यामुळे आपल्याला निकालाकरिता पुढची तारीख मिळालेली आहे. आज या ठिकाणी उपस्थित सर्वच सन्माननीय ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी या सर्वांचे निधी संघर्ष समितीच्या वतीने खूप खूप आभार. तसेच जो आरोपी सद्यस्थिती पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहे त्याची सुद्धा कसून चौकशी आपल्या या गुन्ह्याचे सन्माननीय तपास अधिकारी आदरणीय श्री वैजानी साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम पूर्ण ताकदीनिशी प्रामाणिक प्रयत्न करून चौकशी करत आहेत. निश्चितच आपल्या सर्वांची शंभर टक्के रक्कम जमा करण्याची सर्वांची तयारी आहे, पण जी काही रक्कम जमा होईल त्या रकमेतनं आपल्याला परतावा लवकरात लवकर मिळेल याकरिता आम्ही सगळे उपस्थित या प्रयत्न करत आहोत. आपण सुद्धा या संपूर्ण संघर्षामध्ये सहभागी व्हावे आणि ज्या काही तारखेनुसार सूचना येतील त्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा. तुर्तास एवढेच. ज्यांच्याकडे पण संचालक आरोपींचे काही पैसे देणे असतील त्यांना आम्ही याही पूर्वी निवेदन केलेलं आहे. आत्तासुद्धा पुन्हा आम्ही सहा हजार दोनशे कुटुंबीय निवेदन करतो आहोत की आम्ही आपणा सर्वांचे कायम ऋणी राहू. जो काही निधी आपल्याला जमा करायचा आहे संचालक आरोपींना तो आपण इतर कुठेही न देता थेट सन्माननीय न्यायालयात जमा करावा किंवा उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा जे स्वतः आर्थिक गुन्हे शाखेचे प्रमुख आहेत त्यांच्या कार्यालयात जमा करावा. त्यासोबतच ज्यांच्याकडे लोन आहे ते तारण असो किंवा कुठल्याही पद्धतीचं व्यापारी लोन असो त्यांनासुद्धा सर्व सहा हजार दोनशे कुटुंबियांकडनं विनंती आहे की आपल्याकडे लोनसुद्धा आपण त्वरित कोणीही न बोलता कोणीही न विचारता स्वयंप्रेरणेने ते लोन आपण जमा करावे आणि सर्व सहा हजार दोनशे कुटुंबियांना ती रक्कम परत करण्यासाठी मोलाचं सहकार्य करावे. या ठिकाणी सर्वांचे सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.